नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. पहापा तया पांडवाचे निनावे, जो कृष्ण राणीही प्रतिपाळू धावे, तया ते अर्जुन जव पुसावे, तव साहील काई. ज्ञानेश्वरीतील अध्याय 11, ओवी क्रमांक 41. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील सख्यभाव सांगताना ज्ञानेश्वर महाराज नेहमीच रंगून जातात. अर्जुन हा श्रीकृष्णांचा जीवाभावाचा सखा होता हे तर खरंच आहे, पण भगवंतांच्या मुखातून गीतातत्व ऐकताना अर्जुन हा त्यांचा वत्स झाला होता आणि श्रीकृष्ण ही त्यांची कान्हाई आहे. या मायलेकरांमध्ये जो वत्सल भाव आहे त्याचं वर्णन करताना ज्ञानेश्वरांनी एक सुरेख दृष्टांत दिला आहे. ते म्हणतात, अहो आपलं वासरू दिसलं की लागलीच गाय प्रेमानं खडबडून उभी राहते. मग ते वासरू तिच्या कासेला लागल्यावर तिला पान्हा फुटणार नाही का? कृष्ण माऊलीची गत देखील तशीच आहे. अहो पांडवांचं नुसतं नाव ऐकल्याबरोबर भगवंत त्यांचं रक्षण करण्यासाठी रानात सुद्धा धावत येतात. अर्जुनानं आधी विचारावं आणि मग आपण सांगावं एवढा विलंब तरी भगवंतांना सहन होईल का? भगवंतांनी आपल्याला विश्वरूपाचं प्रत्यक्ष दर्शन घडवावं अशी तळमळ अर्जुनाच्या मनाला लागून राहिली होती. पण त्याबद्दल भगवंतांना आपण कसं विचारावं असा संकोचही त्याला वाटत होता. त्या संकोचापोटी न विचारावं तर विश्वरूप पाहिल्याशिवाय जगणं सुद्धा त्याला नीरस वाटू लागलं होतं. तेव्हा भीत भीत तो विषय त्यानं देवाजवळ काढला. त्याची विनंती देवांनी लगेच मान्य केली. ते विश्वरूपमयच झाले. त्या प्रत्यक्ष प्रेममूर्ती असलेल्या भगवंतांनी अर्जुनाची इच्छा पूर्ण केली.